खानदेशातील एका गावात सखाराम नावाचा शेतमजूर राहत होता. त्याला स्नेहा नावाची हुशार, अभ्यासू व कष्टाळू मुलगी होती. स्नेहा चौथी पास झाली होती. तिला चौथीच्या पुढे शिकायची तीव्र इच्छा होती, पण सखाराम तिला पुढचे शिक्षण द्यायला राजी नव्हता. गावच्या सरपंचांनी व मुख्याध्यापकांनी सखारामला स्त्री शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. सखारामने स्नेहाला पुढे शिकवण्याचा निर्धार केला. स्नेहाला खूप आनंद झाला. एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, स्नेहा का रडत होती? उत्तर, स्नेहाचे बाबा तिचे नाव पाचवीत टाकत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. प्रश्न दुसरा, सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? उत्तर, सरपंचांनी बबलीला पाचवी इयत्तेत प्रवेश घेतला होता. प्रश्न तिसरा, मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? उत्तर, स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत हे बबलीकडून सरपंचांना व मुख्याध्यापकांना समजले म्हणून ते सखारामच्या घरी गेले. प्रश्न चौथा, स्नेहाला अतिशय आनंद का झाला? उत्तर, स्नेहाच्या बाबाने तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून तिला अतिशय आनंद झाला. वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. पहिला, चिंतेत पडणे म्हणजे विचार करणे. वाक्य, रडून रडून स्नेहाचे डोळे सुजले होते म्हणून सुलभा चिंतेत पडली. गहिवरून येणे म्हणजे हृदय भावनेने भरून येणे. वाक्य, ए आई, दादांना सांग ना गं, मला पाचवीत जाऊ द्या, मला शिकू द्या, असं स्नेहा रडायला लागली म्हणून सुलभाला गहिवरून आलं. डोळे पाणावणे म्हणजे डोळ्यांत अश्रू दाटणे. वाक्य, स्नेहाची शिकण्याची धडपड पाहून सुलभाला गहिवरून आलं आणि तिचे डोळे पाणावले. अचंबा वाटणे म्हणजे नवल वाटणे किंवा आश्चर्य वाटणे. वाक्य, सरपंच अचानक आपल्या घरी आलेले पाहून सखारामला अचंबा वाटला. पोटतिडकीने बोलणे म्हणजे मनापासून कळकळीने बोलणे. वाक्य, सखाभाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिनं शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. पुढे तिला शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक पोटतिडकीनं बोलू लागले. रक्ताचे पाणी करणे म्हणजे खूप कष्ट करणे. वाक्य, स्नेहाचे आई वडील रक्ताचे पाणी करून स्नेहाला शिकवीत होते.
एक घनदाट जंगल होते. त्या जंगलातील एका गुहेत एक वाघ व त्याचे पिल्लू राहत होते. वाघाचे पिल्लू अजून बोलत नव्हते म्हणून वाघाने त्याला एका मांजराची शिकवणी लावली. मांजर शिकवायला आले. त्याने म्याव म्याव असा आवाज काढला. मांजर म्हणाले, हे पिल्ला, माझ्यासारखा आवाज काढून दाखव. हे वाघाने पाहिले. तो मांजरावर चिडला. म्हणाला, ते वाघाचे पिल्लू आहे, मांजराचे नाही. चल चालते हो. वाघाने पिल्लाला शिकवण्यासाठी गाढवदादाला बोलावले. गाढवदादा खिंकाळायला लागला. हे पाहून वाघ पुन्हा वैतागला. त्याने गाढवदादाची हकालपट्टी केली. हा सर्व प्रकार पाहून पिल्लू गोंधळले. वाघाने शेवटी एका बैलाची नेमणूक केली. बैल पिल्लाच्या पुढ्यात हंबरायला लागला. वाघाने बैलालाही नापास केले. एक दिवस पिल्लू जंगलात एकटेच फिरत होते. एक शिकारी झाडाच्या आड लपून बसला होता. त्याने पिल्लावर बंदुकीने नेम धरला. इतक्यात त्याच्याकडे पिल्लाचे लक्ष गेले. पिल्लाने आपोआप डरकाळी फोडली. पिल्लाची डरकाळी ऐकून शिकारी घाबरला व धूम पळून गेला. पिल्लाची डरकाळी ऐकून वाघ खूश झाला, कारण पिल्लाला त्याची भाषा गवसली होती.